नमस्कार, शेगाव लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. मी संतोष देठे. पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने बुलढाणा येथे हिंदी सक्तीच्या महाराष्ट्र शासनाच्या निर्णयाची होळी करून निदर्शने व निषेध करण्यात आला. तसेच माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या प्रवक्त्या जयश्रीताई शेळके व इतर शिवसैनिक उपस्थित होते.
सरकारचं करायचं काय? मराठी विरोधी सरकारचं करायचं काय? महाराष्ट्रद्रोही सरकारचं करायचं काय?
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आवाज कुणाचा? जय भवानी, जय शिवाजी. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आणि या महायुती सरकारचं करायचं काय? जिंदाबाद, जिंदाबाद. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आणि या सरकारचं करायचं काय? रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
आदेशानुसार आज या ठिकाणी बुलढाणा शहरामध्ये मोठ्या प्रमाणात या हिंदी सक्तीच्या जीआरची होळी करण्यात आली आहे. मुळातच महाराष्ट्रातील संपूर्ण जनतेचा या सक्तीच्या हिंदीला विरोध आहे. पहिल्या वर्गापासून हिंदीची सक्ती करण्याची काहीही आवश्यकता नव्हती आणि अशा प्रकारची कुठलीही मागणी ही महाराष्ट्रातील जनतेची किंवा विद्यार्थ्यांची किंवा पालकांची नसताना जाणीवपूर्वक केवळ केंद्र सरकारला खुश ठेवण्यासाठी अशा प्रकारचा हा सक्तीच्या हिंदीचा पहिल्या वर्गापासूनचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि तो चुकीचा निर्णय आहे. महाराष्ट्रावर अशा प्रकारचा हिंदी सक्ती लादू नये यासाठी आज आम्ही या ठिकाणी या शासन निर्णयाची होळी केली आहे.
Thank you for watching this video. If you enjoyed it, please hit the like button and the bell notification icon.